1 जानेवारी 2024 आता नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. नागरिकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी 15 ठळक बातम्या. आता तुम्ही Tech marathi raghu याची वेबसाईट पाहू शकता. होय, Tech marathi raghu वेबसाईटवरती तुम्हाला शासकीय योजना, सरकारी योजना, पीक विमा, अनुदान अशा पोस्ट पाहायला मिळतील. ह्या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की आजचा खूप मोठा दिवस आहे. जालना ते मुंबई वंदे भारत एक्सप्रेसच्या लोकार्पण सोहळ्यानंतर या वेगवान एक्सप्रेसमधून जालना ते छत्रपती संभाजीनगर असा प्रवास केला. यावेळी त्यांनी पत्रकार बांधवांशी सुद्धा संवाद साधला. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज पुनर्विकसित अयोध्या धाम जंक्शनचे उद्घाटन अभिमानास्पद आहे. आज लॉन्च झालेल्या नवीन अमृत भारत आणि वंदे भारत गाड्यांमुळे माझ्या कुटुंबातील सदस्यांचा प्रवास अधिक सुकर आणि सुरक्षित होईल. अमृत भारत ट्रेनमधील तरुणांशी झालेल्या संवादानेही माझ्यात उत्साह संचारला असल्याचं या ठिकाणी म्हटलं आहे. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता दरवर्षी 3 वेळा जारी केला जातो. पहिला हप्ता अनेकदा फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात जारी केला जातो. दुसरा हप्ता अनेकदा जून जुलैमध्ये आणि तिसरा हप्ता अनेकदा ऑक्टोबरमध्ये जारी केला जातो आणि नोव्हेंबरच्या. अशा स्थितीत Pm kisan 16व्या हप्त्याची बाब झाली तर तो जानेवारी फेब्रुवारी 2024पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. ही अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. होय, नवीन वर्षाचा 1 जानेवारीपासून प्रत्येक BPL कुटुंबाला आणि राजस्थानमधील उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी कुटुंबाला 450 रुपयाच्या गॅस सिलेंडरचं वाटप करून त्या ठिकाणी उपक्रम सुरू करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. 29 डिसेंबर 2023 रोजी भारतीय सराफा बाजारात सोन्याच्या किमतीत घसरण दिसून आली. सोन्याचा भाव 63,332 रुपये प्रति 10 ग्रॅम झाला आहे. 28 डिसेंबर 2023च्या संध्याकाळी सोन्याच्या किमतीच्या तुलनेत 120 रुपयाची घसरण झाली आहे. चांदीच्या दरातही घसरण झाली आहे. चांदीचा भाव 73,758 रुपये प्रति किलोवर पोहोचला आहे. ही अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं की आज लहान शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी देशभरात अनेक मोहिमा राबवल्या जात आहे. जेव्हा अधिकाधिक शेतकरी बंधू भगिनी त्यात सामील होतील तेव्हा त्यांची ताकद आणखी वाढेल असं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
राज्य शासनाच्या 19 जून 2023 रोजीच्या आई धोरणाअंतर्गत हॅलो MTDCच्या पर्यटक निवासामध्ये महिला दिनच्या पार्श्वभूमीवर दिनांक 1 ते 8 मार्च 2024 हे 8 दिवस महिलांसाठी 50% सूट देण्यात येणार असल्याची माहिती पर्यटक मंत्री गिरीश महाजन यांनी ट्विटरच्या माध्यमातून दिलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्य सरकारने दुष्काळग्रस्त परिमंडळामध्ये शेती कर्ज वसुली स्थगिती व कर्ज पुनर्गठन शासन आदेश जारी केला आहे. सरकारने शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी अशी या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आता वाहनधारकांना दिलासा देणारी अपडेट आहे. पेट्रोल आणि डिझेल 10 रुपयांनी स्वस्त, मोदी सरकार लवकरच मोठी घोषणा करणार असल्याची या ठिकाणी मीडियातून माहिती येत आहे. जर डिझेल आणि 10 रुपयांनी कमी झाल्यास नागरिकांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सध्या महाराष्ट्रात गारठा वाढला असून आता हवामानात आणखी बदल होण्याची शक्यता आहे. 30 डिसेंबर ते 2 जानेवारी दरम्यान राज्यासह देशाच्या काही भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच मुंबईसह उपनगर, ठाणे, कोकण आणि विदर्भात थंडीची लाटही पसरली आहे. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी कार्यक्रमाच्या दरम्यान म्हटलं की, आनंदवन क्लस्टर आणि संपूर्ण स्वच्छता मोहीम या अभियानाचा परिणाम निश्चितच येत्या काळात सकारात्मक आणि विकासात्मक दृष्टीने दिसून येईल. भविष्यात ठाण्यातील व राज्यातील इतर शहराचाही क्लस्टर पुनर्विकासाच्या माध्यमातून विकास केला जाईल, असं यावेळी त्यांनी जाहीरपणे सांगितलं आहे. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेत सहभागी होऊन शेतकरी फक्त आपल्या फळपिकांना संरक्षित करत नाही, तर अचानक उद्भवणाऱ्या हवामान धोक्यापासून होणाऱ्या पीक नुकसानामुळे झालेल्या आर्थिक नुकसानीपासून आपले भविष्य या ठिकाणी सुरक्षित करू शकाल. ही अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. राज्यातील सर्व मिनी अंगणवाड्याचे होणार श्रेणीवर्धन. एकात्मिक बालविकास सेवेतील सर्व 13,011 मिनी अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन करण्यास मंत्रिमंडळाच्या बैठकीस मान्यता मिळाली आहे. या अंगणवाडीत केंद्राकरता प्रत्येक एक याप्रमाणे 13,011 मदतनीसची पदे देखील भरण्यात येणार आहे.